ब्रेकिंग न्यूज आली आहे. एस टी बसचा भीषण अपघात झाला आहे विक्रमगड जव्हार मार्गावर बोरांडा गावाच्या हद्दीत. आज दुपारी साडेतीनच्या सुमारास पालघर डेपोच्या एस टी बसचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात ही बस रस्त्याच्या कडेला शेतात साचलेल्या पाण्यात उतरलेली दिसत आहे. माहितीनुसार आयवा डंपरने या बसला जोरदार धडक दिल्याने हा अपघात घडला. तर अपघात झाल्यानंतर डंपर चालक हा फरार झाला अशी माहिती समोर येत आहे. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र बस चालक व प्रवासी असलेला एक लहान मुलगा व त्याची आई जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. तर अपघाताची माहिती मिळताच रुग्णवाहिका देखील घटनास्थळी पोहोचून तातडीने या सर्व जखमींना मनोरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केले आहे.